तीन नद्याचा संगम आपण बघायला इकडे आलेलो आहोत आणि आपल्याला बाबांच्या स्वरूपाने सगळी या तीन नद्याचा संगम कसा झाला आणि हे पाणी पुढे कुठं जातं हे सगळं ते बाबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सांगितले आहे.
त्या
बाबा, तुमचं एकदा नाव पूर्ण सांगा.
माझं नाव रामदास रघुनाथ चव्हाण.
हां.
त्या इंद्रायणीमध्ये आंध्रा सुद्धा इंद्रा तीच त्रिवेणी.
हां.
ही जी दिसते ही भामा स्केलची भामा ही झाली आणि ह्याकडची ही भीमा, भीमा शंकरची भीमा.
हां.
ह्या अशा पाच आहे, पण प्रसिद्धीला तीन आहेत, इंद्रायणी, भामा, भीमा आणि हा त्रिवेणी संगम.
दिला. हां.
हा हे तिन्हींचं पाणी म्हणजे याला संगमेश्वर म्हणतात.
हा.
तो कसा हे प्रति भीमाशंकर, रामेश्वर, कोटेश्वर, विष्णू बल्लाळेश्वर, नंदिकेश्वर, तुमचं संगमेश्वर, चक्रेश्वर, नारायणेश्वर, हे बारापैकी बारा आहेत.
हां. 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 हां.
पण त्यांची वेगवेगळी नावं. म्हणजे हे काशी गया प्रयागरात जाऊन आली ती पोचपावती ही हा त्रिवेणी संगम असं महत्वाचं हे.
हां. ओके.
तर तुम्ही म्हणाल ही इंद्रायणी म्हणजे ही मूळची तिथून येणारी देहू, आळंदी, तुळापूर हे शेवटचं पुन्हा प्रसिद्धीचं पुढं नाव नाही.
नाही इथपर्यंत जे काही प्रसिद्धी आहे नद्यांची ते इथे लागतं.
इकडे आहे पण इकडे नाही, इथं इथं आखरी.
ओके.
आणि ही भामा, भामा अस्कडची भामा, तिची बी इथंच म्हणायचं की प्रसिद्धी थांबली. आणि पुढं ओघ हा भीमाशंकरच्या भीमा नदीचा जो उगम आहे वेग आहे तो पुढे आहे, म्हणून इथून पुढं हे भीमा काठ म्हणलं जात.
हां. हां.
म्हणजे फार उजनीला, कर्नाटकला, तुमच्या सोलापूर जिल्ह्यात याला चंद्रभागा म्हणतात त्या भीमा भीमा काठला.
हां. सगळं पाणी इथूनच.
हो, खेड हे जे दिसतंय हे गाव मरकळ, राजगुरुनगर खेड, म्हणजे मरकळ आणि तालुका खेड.
परत एकदा. आहे. हां. हां. खेड.
तुमची जसं फुरसुंगीची हवेली आहे ना, या हवेलीमध्येच तुळापूर मोडते.
हां. ओके.
तसं हे गाव आपटी, तालुका शिरूर.
हे.
हा म्हणजे गावचा तालुक्यांचाही संगम. हे बघा, हे तुळापूर, हे जे दिसतं हे राजे संभाजी महाराजांचं तुळदान केल्यामुळे तुळापूर.
हां. ओके.
पूर्वीचे शिवलिंगे आणि नंतरच बाभुळगाव.
ओके.
पूर्वी हे बाबळे होतात ना, म्हणून हे बाबळी बाभुळ.
ओके. हां. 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 हां.
आणि आता हे तुळापूर, सुवर्ण तुळापूर, तालुका हवेली. म्हणजे तीन गावे, तीन तालुके, ह्यांचाही गावांचाही तालुक्यांचाही संगम आणि ह्या तीन नद्यांचाही संगम. वजा दोन होतात त्या कशा प्रसिद्धीला नाही आहेत त्या पाच.
हं.
असं आहे. आता हा रामेश्वर तुम्हाला म्हणलं ना, हे प्रति भीमाशंकर, हे रामेश्वर, हे बघा ते नंदी, ते ते राम मंदिर, ते विष्णू मंदिर आणि हे त्याहून पुढे हे कोटेश्वर, हे बघा हे.
हो. तो नंदी हा दिसतोय. रामेश्वर विष्णू मंदिर हा. मध्ये आहे ते.
हो, तुम्ही जाऊ शकताय.
ओके.
ते विष्णू वल्लाळेश्वर, या कर्णाच्या झाडाखाली नंदिकेश्वर पिंड आहे डायरेक्ट.
हो. तर मित्रांनो, रामदास रघुनाथ चव्हाण या काकांनी आपल्याला या तीन या संगम या नद्यांचं जे संगम झालंय त्याबद्दल आपल्याला माहिती सांगितली आहे.
चव्हाण.
त्याबद्दल आपण काकाचा धन्यवाद करू. आणि आपल्याला काका आपल्या काका हे, अं, तुमचा स्वतःचा व्यवसाय का?
हो हो हो
हो. हा काकांचा, जर तुम्ही या लोकेशनला कधी आलात तर काकांकडे या, त्यांच्याकडे प्रायव्हेट बोट सुद्धा मिळते आणि ग्रुपनी सुद्धा भेटते.
हो.
छानशा अशा रेटमध्ये, एकदम स्वस्त दरामध्ये, शंभर रुपयामध्ये ते आपल्याला प्रायव्हेट बोट म्हणून एक गोल राऊंड नदीचा मारतात आणि आपल्याला त्या काठावर नेऊन सोडतात. आपल्याला एवढी छानशी माहिती दिल्याबद्दल आपण काकांचा परत एकदा धन्यवाद करू.